पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव 2025च्या अनुषंगानं Solapur शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सोमवारी दुपारी 4 वाजता डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव 2025च्या सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. उत्सव साजरा करताना अनेकदा कायदेशीर बाबींचे उल्लंघन होते. अशावेळी कोणीही कायदा हातात घेऊ नये. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव शांततेत साजरा करावा. मिरवणुकीत अडथळा होऊ नये यासाठी मोठे आणि लांब कंटेनर वापरू नयेत. ध्वनी प्रदूषण करण्याचे नियम काटेकोरपणे पाळले जावेत आणि मिरवणुकीत फक्त एक बेस आणि एक टॉपलाच परवानगीचा वापर करावा, असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी पोलीस आयुक्तालयात शांतता समितीच्या बैठकीत केले. बैठकीची प्रस्तावना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी केली. यावेळी त्यांनी 14 ते 20 एप्रिल या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव साजरा होत आहे. 20 एप्रिल रोजी मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य वाजवण्यात यावीत. उत्सव काळात सर्व मंडळांनी CCTV कॅमेऱ्यांची व्यवस्था करावी. मंडपासाठी सार्वजनिक रस्त्याचा 2/3 भाग मोकळा सोडावा. देखावे, चित्र आक्षेपार्ह नसावीत. प्रबोधनात्मक जनजागृती करावी, अशा सूचना केल्या. याप्रसंगी Solapur शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 0217 2380123.